औरंगाबाद इथे रांजणगाव शेणपुंजी येथील वाढती लोकसंख्या व वाढतं शहरीकरण बघता इथं ग्रामपंचायतला सुखसुविधा देण्यासाठी व इतर काही सोयी, पाणी पुरवठा, अतिक्रमण या सारख्या समस्या सोडवण्यासाठी वाजवीपेक्षा जास्त भार पडत आहे. त्यामुळं आम्ही आज कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन सनी जिल्हाधिकारी निवेदन दिले की रांजणगाव शेणपुंजी येथे वाढती लोकसंख्या व इतर वाढतं शहरीकरण व लोकसंख्या औद्योगिकीकरणाची निकष पूर्ण करत असल्यामुळे या ठिकाणी अ दर्जाची नगरपालिका, नगर परिषद द्यावी म्हणून आज आम्ही मागणी केली आहे.
किती लोकसंख्या झाली सध्या?
आता तो
लाखाच्या वर गेलेली.
1 लाखाच्या वर गेली.
हा, 1.5-1 लाख असेल.
आणि आसपासचे गाव किती आहे?
महाराष्ट्र एक स्वतः रांजणगाव शेणपुंजी आहे आणि त्याच्यामध्ये आज रोजी दोन जिल्हा परिषद सर्कल होते आणि जर ओरिजिनल जर आपण लोकसंख्या बघितली तर मग चार जिल्हा परिषद सर्कल होते.
एकच.
सर, एक एक गोष्ट सांगा की ते शेनगाव रांजणगाव शेणपुंजी जी आहे, तर इंडस्ट्रियल एरिया आहे आणि सर्वात जास्त नाही, पॉप्युलेशन तर आहे, पण सर्वात जास्त उत्पन्न
लोक पॉप्युलेशन.
इन्कम.
त्यांना आहे.
हो.
पण तो सुखसुविधा का नाही देण्यात आहे, हे विचार.
वाढती लोकसंख्या आणि तिची कर्मचारीची संख्या राहते ना, ती कमी लिमिटेड राहते ग्रामपंचायत कायद्यानुसार.
अच्छा.
नगर परिषदमध्ये 35 ते 40 अर्धदर्जाचे आल्यावर 35 ते 40 नगरसेवक होतील, पुन्हा कर्मचारी वाढतील, अ दर्जाचा CO येईल आणि सुखसुविधा भेटेल, अतिक्रमण, वाहतूक, वाढतं लोकसंख्येला त्यांना त्यांना रोड, ड्रेनेज सुविधा इत्यादी पुरवण्यात सक्षम होईल ग्रामपंचायत, म्हणजे
पाणी, रस्ते वगैरे.
नाही, आता ग्रामपंचायत तुमच्या अस्तित्वात आहे ते म्हणजे ती सुखसुविधा देण्यास अपुरी पडते का?
नगर परिषद. अकार्यक्षम ठरली न, जवळजवळ अधिक माणसंच कमी पडून राहिले आणि ते कर्मचारी घेता येत नाही.
हा हो.
फक्त त्यांना रोजंदारीवर कर्मचारी घ्यायला लागते.
तर तुमची सध्या कोणती मागणी आहे? एकाच मिनिटात सांगा.
माझी एकच मागणी की रांजणगावची वाढती लोकसंख्येचा विचार, औद्योगिकरणाचा विचार आणि तिथं शेतीचं क्षेत्र कमी झालेलं आहे, त्यामुळे इथं अ दर्जाची नगर परिषद होणे आता तात्काळ गरजेचं आहे.
याच्यापूर्वी.
काय नाव आपलं?
कृष्णा लोहकरे.
तुम्हाला नाम बोला ना भाई.
सय्यद अली.